फेरा वळवळ चालू झाली. बैलगाडी मालकांची पट्टी आहे, पट्टीचा वापर करायचा आहे. सुटला.
समीर भडक खतरनाक एक से बढ़कर एक. पळाला रे, पळाला रे. तीन गाड्यामध्ये लढत है.
इतिहास घडवला, इतिहास घडवला. सलग 2 मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला, सलग दुसरं वर्ष. अहो, ज्याचा बैल पळतो त्याला या क्षेत्रामध्ये मान आणि सन्मान. 7 गाड्या डोळ्याच्या पारणं फेडणाऱ्या पळाल्या. साथी बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद. कोण ठरला एक नंबरचा मानकरी. निकाली पंच पावती घेऊन जायचं आहे आणि निकाल लिहून आणा.
खतरनाक पळाली.
हो, हे जाऊन आहे.
बोला काका.
मारुती श्रीमंत पवार आपण या ठिकाणी स्टेज करायचं आहे.